सरपंच मॅडम, उपसरपंच मॅडम, सर्व सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्य, सर्व पालकवर्ग, गावकरी वर्ग आणि विद्यार्थी मित्रांनो, खरं सांगायचं झालं तर शाळेत आम्ही गावात आलो आणि गावात येताना मी शाळेबद्दल माहिती घेत होतो, तर आल्याबद्दल येताना मला असं माहिती पडलं की गावाची पटसंख्या, आपल्या शाळेची पटसंख्या तीस तेहतीस आहे. पण जेव्हा मी गावात तेव्हा माझ्या आपण एक येताना एक्सपेक्ट करून येतो, मात्र गावात ज्यावेळेस कार्यक्रमाचं आम्ही पहिल्यांदा बघितलं, मंडप बघितला, शाळेची तयारी बघितली, ती तयारी बघूनच आम्ही भारावून गेलो की एवढी छोटी शाळा असूनही डगमगता न डगमगता शाळेच्या मुख्याध्यापिका असो, शाळेचे शिक्षक असो, या तेवढ्याच तळमळीने सर्व कार्यक्रमाची तयारी करून आणि आपले विद्यार्थी या शैक्षणिक प्रवाहात कुठेही मागे राहू नये ही प्रत्येक तळमळ आपल्या शिक्षकांमध्ये आपल्याला जाणवली. त्याबद्दल सर्वप्रथम मी शाळेच्या मुख्याध्यापिका, शाळेचे शिक्षक जाधव सर आणि दुरे दुर्डे मॅडम यांचं खूप खूप अभिनंदन करतो की विद्यार्थी संख्या न बघता आपल्या प्रत्येक विद्यार्थ्यामध्ये विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास कसा होईल या पद्धती या पद्धतीने त्यांनी आपलं कामकाज केलेलं आहे. जर आपण विज्ञान प्रदर्शनी बघितल्या तर आपले तेहतीस पैकी तेहतीस विद्यार्थी त्या विज्ञान प्रदर्शनीमध्ये सहभागी होते. यातूनच त्यांची तुमच्या गावाबद्दलची, तुमच्या विद्यार्थ्याबद्दलची तळमळ यातून दिसते. खरं तर गावाच्या विकासामध्ये आपल्या शाळेचं, जिल्हा परिषद शाळेचं अनन्यसाधारण महत्त्व असते, कारण की विद्यार्थी, गावाचे विद्यार्थी जसे विकसित होतील तसंच ते गाव विकसित होतं, तशी गावाच्या विद्यार्थ्यांनुसारच गावाची ओळख हळूहळू निर्माण होत असते. आणि या विद्यार्थ्यांकडे बघून नक्कीच आम्हाला आत्मविश्वास वाटतो की दहा ते पंधरा वर्षानंतर हे विद्यार्थी विद्यार्थ्यांच्या नावांनी हे गाव ओळखलं जाईल आणि जिल्हा परिषद शाळेच्या नावाने हे गाव ओळखलं जाईल. इतकी या शाळेतील विद्यार्थ्यांमध्ये आम्हाला चुणूक जाणवली आणि एक त्या शिक त्या त्यापेक्षाही जास्त इथले शिक्षक आहे त्यामध्ये त्यांचा सहभाग आढळला. खरं तर एखाद्या शाळेच्या विकासासाठी दोन्ही गोष्टी जुळून येणं आवश्यक असतं. एक म्हणजे शिक्षक आणि दुसरा म्हणजे त्या गावचे गावकरी. एखाद्या ठिकाणी शिक्षक चांगले असतात पण गावातून तसा सपोर्ट मिळत नाही. एका ठिकाणी गावकऱ्यांची फार इच्छा असते पण त्यामध्ये त्यांना तसे शाळेत शिक्षक मिळत नाही. मला इथे आढळलं की गावकरी आणि शिक्षक यांचं उत्तम कोऑर्डिनेशन हे या गावात जमलेलं आहे आणि या गावाला शैक्षणिक विकासासाठी कुठलीही अडचण आता येणार नाही याबद्दलची आमची पूर्ण पूर्ण आत्मविश्वास आमच्याकडे निर्माण झालेला आहे. याबद्दल सर्वप्रथम मी तुमच्या सर्व गावकऱ्यांचं खूप खूप अभिनंदन करतो की शाळेचं म्हणजे शाळेच्या एका छोट्या कार्यक्रमासाठी गावकरी सर्व काम सोडून ते इथं उपस्थित राहतात आणि आपल्या विद्यार्थ्यांचा, आपल्या शिक्षकांचा उत्साह वाढवतात. म्हणजे सर्वप्रथम जे माता पालक संघ असतो, माता पालक संघ प्रत्येक ठिकाणी ऍक्टिव्हेट व्हावे म्हणून आम्ही खूप प्रयत्न करतो, पण इथे स्वागत गीत असो किंवा पाहुण्यांचं कार्यक्रमाचं स्वागत असो, हे स्वतः माता पालक यांनी अरेंज केलं होतं. हे बघून आम्हाला खूप आनंद झाला की शाळेच्या विकासामध्ये, आपल्या मुलाच्या विकासामध्ये जेव्हा प्रायमरीमध्ये विद्यार्थी असतो तेव्हा त्या आईचं, जी पालक आई असते तिचं त्या विद्यार्थ्याच्या डेव्हलपमेंटमध्ये ते संस्कार असो किंवा शैक्षणिक विकास असो, कारण की विद्यार्थी सात ते आठ तास शाळेत राहणार आहे, त्याच्यानंतर तो बाकीचा वेळ त्याचा घरी जात असतो. त्यामुळे त्या आईचं, कारण की वडील बरेचदा आई आणि वडिलांची दोघांची जबाबदारी असते, पण हा जो कार्यकाळ असतो जेव्हा विद्यार्थी प्रायमरी स्टेजला असतो, एक ते आठव्या वर्गात असतो, तर त्या विद्यार्थ्यांवर आईचा प्रभाव सर्वात जास्त असतो. तर त्यांच्यासाठी जी तुमची माता पालकांची जी तळमळ आम्हाला जाणवली ती तुम्ही अशीच राहू द्या, कारण की तुमच्या मुलांच्या शैक्षणिक डेव्हलपमेंटसाठी, शैक्षणिक विकासासाठी ती सर्वात महत्त्वाची आहे. तर मॅडम, तुम्ही या सर्व गोष्टी, जाधव सर, तुम्ही या सर्व गोष्टी या गावामध्ये घडवून आणल्या, त्याबद्दल तुमचं खूप खूप कौतुक करतो, खूप खूप अभिनंदन करतो. आणि आम्ही आलो त्यापेक्षा तुम्ही आम्हाला इतक्या चांगल्या कार्यक्रमाला बोलवलं याबद्दल तुमचे आभार मानतो आणि मी माझे दोन शब्द सांगतो. धन्यवाद.